शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. तर स्मारकाचे दुसऱ्या टप्प्याचे काम बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी आधी म्हणजेच तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी पूर्ण होऊन उद्घाटन करण्याचा प्रयत्न असल्याचे सांगितले जाते. परंतु या राष्ट्रीय स्मारकाच्या अध्यक्षपदावरून राजकीय वर्तुळात वाद पेटल्याचं दिसून येत आहे. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना हटवले जावे अशी मागणी शिंदेंनी केली आहे आणि त्याबाबत प्रस्ताव देखील मंजूर करण्यात आला आहे. परंतु या स्मारकाच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरे नाहीतच हे देखील सांगितले जात आहे. तर एकनाथ शिंदेंची ही मागणी कितपत योग्य आहे आणि या मागणीला कितपत यश मिळणार आणि यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात एकमेकांवर मोठ्या प्रमाणात ताशेरे ओढले जाणार हे मात्र नक्की. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकावरून राजकीय वातावरण भलतेच तापलेले दिसत आहे. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा स्मारकाचं भूमिपूजन झालं तेव्हा उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील सत्ता बदलली. आता सरकारचे काम दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण होणार आहे. तरी उद्घाटनाच्या वेळी जे सरकार असेल त्यांचेच हे श्रेय असेल. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना सोडून सगळ्यांना उद्घाटनाला आमंत्रित करणार आहे असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं. या विधानामुळे शिंदे गट चांगलाच आक्रमक झालेला दिसून आला आणि म्हणूनच या स्मारकाच्या समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना हटवण्याची मागणी eknath shinde यांनी केली आणि तसा प्रस्ताव देखील मंजूर करण्यात आलेला आहे. शिवसेना शिंदे गटाची हल्लीच एक बैठक झाली. या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आणि शिंदे गट आता प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करणार असल्याची माहिती देखील आहे शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी दिली आहे. यावरून आता शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात चांगलेच वाद निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. एकमेकांवर टीकास्त्र देखील सोडण्यात आले आहे. दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांचे भाजपचे सरकार आल्यावर स्मारक उभारणीसाठी शासनाने समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला. या समितीमध्ये त्यावेळेला कोणताही राजकीय नेता किंवा लोकप्रतिनिधी नव्हता. दोन हजार चौदा मध्ये काढण्यात आलेल्या शासनाच्या निर्णयानुसार महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती तयार करण्यात आली होती. दोन हजार सोळा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने स्मारकासाठी ट्रस्टीला मान्यता दिली आणि त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांनी बाळासाहेब ठाकरे स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची घोषणा केली होती. तसेच या स्मारकासाठी दादरमधील मुंबईच्या महापौर बंगल्याच्या जागेची शिफारस या स्मारकाच्या समितीने केली होती. त्यानंतर या निर्णयानुसार या समितीमध्ये राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप वाढला. ठाकरे घराण्याचे जवळचे सुभाष देसाई यांची सदस्य सचिव म्हणून निवड करण्यात आली. त्याच्यानंतर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. स्मारकाचे आर्किटेक्ट म्हणून शशिकांत प्रभू यांची नियुक्ती करण्यात आली. या सगळ्या सदस्यांची पाच वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचे सरकार आलं आणि ते मुख्यमंत्री झाले. पण ते मुख्यमंत्री होणार त्याच्या काही दिवस आधीच म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला न्यासाचे आणि समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी राजीनामा दिला.
त्यानंतर दोन हजार वीस मध्ये ठाकरे सरकारने काढलेल्या निर्णयानुसार ट्रस्ट अध्यक्ष आदित्य ठाकरे यांना करण्यात आलं आणि या निर्णयानुसार समितीमध्ये सुभाष देसाई यांची सदस्य सचिव व शशिकांत प्रभू यांची सदस्य म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती सुद्धा पाच वर्षांसाठी होती. त्यामुळं या समितीचे अध्यक्षपद आता आदित्य ठाकरे यांच्याकडे आहे. जर या स्मारक समितीचे अध्यक्षपद आता आदित्य ठाकरे यांच्याकडे आहे तर उद्धव ठाकरे यांच्या नावाने प्रस्ताव मंजूर का केला हाही प्रश्न उद्भवतो. माजी खासदार विनायक राऊत यांनी देखील या बाबतीत शिंदे गटाला प्रतिप्रश्न केला आहे. ज्यांची अक्कल गुडघ्यात असते त्यांना याबाबत काही कळणार नाही असा टोला देखील त्यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या विचारातून दूर गेले, त्यांना हटवण्यात यावं असं शिंदे गटाचं म्हणणं आहे. त्यावर राऊत म्हणाले, आम्ही त्यांच्यासारखे गद्दार झालो नाहीत. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे समितीचे अध्यक्ष नाहीत, त्यामुळं टेक्निकलचा सुद्धा विषय या ठिकाणी येत नाही असा दावा सुद्धा विनायक राऊत यांनी केला आहे. त्याचसोबत sanjay raut हेही शिंदे गटावर भडकल्याचं दिसून येत आहे. त्यातल्या त्यात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक राज्य सरकारने ताब्यात घ्यावं अशी मागणी भाजप आमदार प्रसाद लाड यांनी केली आहे. यावरून आता शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यात चांगलाच वाद रंगणार आहे. परंतु जर उद्धव ठाकरे हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीचे अध्यक्ष नाहीत तर मग या अध्यक्षपदावरून हटवण्याचा घाट कशासाठी? आणि असले तरी शिंदे यांच्या या मागणीला यश मिळेल का हेही पाहण्याजोगं ठरेल. जरी या मागणीला यश मिळालेच तर उद्धव ठाकरे गट आणि शिवसैनिक यांच्या प्रतिक्रिया आणि कृती काय असतील हे पाहण्यासारखं आहे. परंतु बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक सरकारने ताब्यात घ्यावं अशी कुठल्याही पक्षाची मागणी नाही. वैयक्तिकदृष्ट्या कोणाला काही वाटत असेल तर ते वाटणे शक्य आहे. भाजपची अशी कोणतीही मागणी नाही. बाळासाहेबांचे स्मारक हे जनतेचे आहे आणि जनतेचे राहणार. त्याच्या व्यवस्थापन कमिटीमध्ये कोण आहे कोण नाही याच्याशी काही घेणं देणं नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान करत दोन हजार बावीस मध्ये या मागणीला पूर्णविराम दिला होता. परंतु आता देवेंद्र फडणवीस याबाबतीत काय निर्णय घेतात हे देखील पाहण्याजोगे आहे. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.